नमस्कार, आज आहे चैत्र महिन्याची सुरुवात, मराठी नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीचा पाडवा. हो, आज आहे गुढीपाडवा आणि सगळ्यांना त्यानिमित्त नवीन वर्षाच्या, मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांच्याच घरामध्ये खोबऱ्या खारकेच्या गाठी, साखरेच्या गाठी आल्याच असतील. त्यानंतर मी बनवला आहे चण्याची डाळ भिजवून केलेला हा औषधी पदार्थ, तुम्हीसुद्धा केला असेल. त्यामध्ये हिंग, गूळ, कैरीच्या बारीक फोडी आणि कडुलिंबाचा बारीक तोर असं हे मिश्रण सगळ्यांनीच आणि हिंगसुद्धा बरं का. आणि त्यानंतर शेवयाच्या भाताचा गोड नैवेद्य आमच्या गुढीसाठी तुम्हीसुद्धा केलाच असेल की. आमची ही सन्मानाची आणि छोटंसं अस्तित्व दाखवण्याची अगदी अभिमानाची गुढी अशी दिमाखात दिसत आहे. तुमच्याही घरी अशीच गुढी तुम्ही उभारली का? कलश, लाल फूल, तोरण, लिंबाचा आंब्याचा फांटा, खोबरगाठीची गाठी, हार आणि भरजरी साडी जे की कोरी करकरीत असावी असा हा नियम. त्यानंतर धनधान्याने भरभरून हे नवीन वर्ष जावं त्यासाठी एक रास मी टाकतच असते. गूळ खोबरं सगळंच इथे ठेवतात, पण हवा इतकी सुटलेली होती की अक्षरशः गुढीची पूजा करणंसुद्धा अवघड झालेलं होतं, जिकरीचं होतं. ठीक आहे, असो, पुढच्या वर्षी. पण ह्या वर्षीची गुढीसुद्धा अशीच आम्ही अगदी आनंदाने उल्हासाने मांडली. सकाळी ठीक 7:30 वाजता आमची गुढी सन्मानाने उभा टाकलेली होती. सांगायला खूप आश्चर्य वाटते, पण याच्या पाठीमागे खूप धावपळ, खूप धावपळ होती. असो, असणारच, आपला सण आहे, अभिमानाचा आहे आणि हिंदू संस्कृतीची शान आहे. ही आमची उज्जैनी सगळ्यात साखरेची आमची गाठी. हिला गाठी घालण्यासाठी मी प्रयत्न केला, पण मॅडम अशा रुसलेल्या होत्या की गाठी बघितली की पळतच सुटत होत्या. तरीसुद्धा मी किती हुशार आहे तुम्हाला माहीतच आहे ना. मी मग तिला एक गाठी घातली, ती म्हणजे गुळ खोबऱ्याची गाठी. तर बघा आता कशी रडत आहे. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज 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 व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला असेल तर लाईक करा.